चला आज ना आपण मस्त अशी कुरकुरीत भेंडी करणार आहोत, अगदी वेगळ्या पद्धतीने. खूप छान लागते ही कुरकुरीत भेंडी, एकदा करून पहा.
चला आज आहे ना छान अशी कुरकुरीत भेंडी करायची आपल्याला. तर ही भेंडी मी धुवून चिरून घेतली छान उभी आणि त्यासाठी आपल्याला हा मसाला घेतला आहे. तर मिरची पावडर, लाल तिखट, धना पावडर, चाट मसाला आणि मीठ. तर आता मी ही भेंडी तळून घेते.
भेंडी ना मस्त अशी तेलात टाकून छान लालसर होईपर्यंत तळायची, अगदी कुरकुरीत होते ती. मग ती काढायची एका भांड्यामध्ये आणि राहिलेली सगळी मी आता ते तळून घेते. खूप म्हणजे खूपच कुरकुरीत भेंडी होते, अगदी छान. आणि मग त्याच्यामध्ये ना आपल्याला सर्व मसाला टाकायचा आहे. तर बघा आता मी हा सगळा मसाला एकत्र केला, चाट मसाला ते आणि संपूर्ण एकत्र करून ते कालवलेलं आहे. आणि आपली भेंडी एवढी कुरकुरीत झाली आहे ना, खरंच अप्रतिम. आणि चाट मसाल्यामुळं त्याला ना तो आंबटपणा आलेला आहे आणि एवढी कुरकुरीत की अगदी हातावर मोडली ना कुरकुरीत असा आवाज येतोय. तर कशी वाटली नक्की सांगा बरं.